पाटलाची परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे. तरीही
दैवताला, आमच्या पाटलांना काही झालं तर ही जनता सहा कोटी मराठे सरकारला कधीच माफ करणार नाही. फड
मी पाटोदा तालुक्यातून निरगुड या गावातून आलो आहे आणि पाटलाच्या परिस्थितीनुसार आम्ही जिथं जातो तिथं आम्हाला पाटील दिसतात. पाटलाच्या सोबत आम्ही कायमस्वरूपी राहणार आणि जिंदगीभर शेवट त्यांच्यासोबत काढणार. आणि पाटलाची परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे. तरीही शासनाने त्यांची तातडीने त्यांच्या प्रश्नाचे काय म्हणते त्या मागण्या लवकरात लवकर मार्गी लावावं, नाहीतर लोकांची इतकी तीव्र भावना आहे की लोक काहीही करण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि लवकरात लवकर काय निर्णय घ्यायचा आहे तो लवकर घ्यावे. पाटलाची भावना इतकी बेकार परिस्थिती आणि लोकांची भावना इतकी तीव्र आहे की लोकाला काय करावं हे पण कळत नाही. कामधंदे सोडून लोक पाटलाच्या सोबत आहेत आणि जिथं जातील तिथं पाटील दिसतेत लोकांना, दुसरं काहीच दिसत नाही.
ठीक आहे, आपण कुठून आलात?
आम्ही निरगुडी गावातून आलेलो आहोत. निरगुडी गावाचा पूर्ण पाठिंबा पाटला सोबत आहे आणि इथून पुढं कधीही हाक मारतील तिथं पाटलाच्या सोबत आम्ही निम्या रच्च पण उभा राहणार आहोत.
काय सांगता, आज पाचवा दिवस आहे, पाटलांची कशी परिस्थिती आहे आणि पाटलांनी उपचार वगैरे घेतला का नाही, तुम्ही काय सांगता?
आज मनोज जरांगे पाटलांचा पाचवा दिवस आहे उपोषणाचा. त्यांनी पाच दिवस झालं पाणीही प्यायलं नाही आहे. काल रात्री एक सलाईन फक्त त्यांनी सगळ्यांच्या विनंतीला मान ठेवून घेतलेला आहे. माझी सरकारला एक इशारा वजा विनंती आहे की जर आमच्या दैवताला, आमच्या पाटलांना काही झालं तर ही जनता सहा कोटी मराठे सरकारला कधीच माफ करणार नाही. फडणवीस साहेब, लवकरात लवकर तुम्ही दखल घ्या. तुम्ही जरी उपमुख्यमंत्री असला तरी सगळा कारभार तुम्ही पाहताय. लवकरात लवकर आमच्या आरक्षणाचा प्रश्न हा मिटवा, सगळे सोयरे हे सगळं लागू करा. नाहीतर या येणाऱ्या इलेक्शनमध्ये जसं लोकसभेला घडलं तसंच विधानसभेलाही आम्हाला करावंच लागेल. तुम्हाला आम्ही सांगतो, आम्ही सर्व मराठे हे ग्राउंड लेवलला खेड्यापाड्यात जाऊन तुम्ही पहा, आम्ही सर्व एकत्र आहोत. सर्व मनोजदादा जरांगे पाटलांच्याच पाठीमागे आहोत. दादा जे म्हणतील आम्ही तेच करणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला आम्ही इशारा वजा विनंती देतो की लवकरात लवकर आमच्या समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवा, तरच तुमचं काहीतरी होईल, नाहीतर मग तुम्ही घरी बसाल, हे तुम्हाला आम्ही सांगतो.
आजपर्यंत कोणी भेटायला इथे आले का? कोणी नाही?
आतापर्यंत सरकारने कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. काल फक्त शंभूराज देसाई या मंत्र्यांनी पाटलांसोबत फोनवर चर्चा केलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांना मी सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर पाटलाच्या उपोषणाची दखल घ्या, नाही तर ही जनता बघा काय आज किती जनता आहे इथे, हे आम्ही सर्वजण पाहतोय. त्यामुळे लवकरात लवकर याची दखल घ्या.